वारी कुठून आली?
कोल्हापूर विश्व पंढरी.
विश्व पंढरी. मला सांगा, वारीची जरा आपल्याला माहिती अशी पाहिजे आहे. आता तुम्ही निघून किती दिवस झाले?
आम्ही शुक्रवारी निघालो अठ्ठावीस तारखेला, सत्तावीस तारखे.
सा साधारण किती लोक आहेत?
सहा सहाशे लोक आहेत.
सहाशे लोक आहेत. आता तुमचे मुक्काम किती झाले?
आमचे आता चार मुक्काम झाले.
चार मुक्काम झाले. जेवणाचं वगैरे कसं करता?
आमचा सगळा खर्च बरोबरच आहे, आचारी आणि बाकी जेवणाचं सामान प्रत्येक ठिकाणी आम्ही स्वतःच.
बर. त्यात म- महि- महिला किती आहेत?
महिला दोनशे आहेत.
म दोनशे महिला आहेत. क- म- सगळे एका गावचे आहेत का बाहेर बाहेर गावचे आहेत?
नाही नाही, सगळे वेगवेगळे आहेत.
बर
जास्तीत जास्त डॉक्टर आहेत इथं.
बर हां.
डॉक्टर, इंजिनियर असे वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक या दिंडीत सहभागी आहेत.
बर, मग मी आता वारीचा सर्वे करतोय की वारीसाठी आपल्याला असं वाटतं का आता पाऊस वगैरे पडतोय, अं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सर्व वारकऱ्यांना वगैरे म्हणजे अंगावरती हे दिलं होतं का, आता पावसाळ्यात काय म्हणते रेनकोट वगैरे, अशी पावसाची ग- गरज वगैरे भासली का?
आम्ही सगळ्याच आमच्या बरोबर आलेल्या वारकऱ्यांना आम्ही स्वतःच पुरवत असतो.
तुम्ही स्वतः तुमची ट्रस्ट वगैरे आहे का?
हो, आमची ट्रस्ट आहे, हनुमान सोशल ट्रस्ट, कोल्हापूर.
हा, कोल्हापूर. तुम्हाला शासनाकडनं अशी काही मदत वगैरे वाटते का की बाबा आपल्याला शासनानं मदत वगैरे असं काही करायला वगैरे?
नाही नाही,
बरं, ह्या लोकांच्या वगैरे मेडिकल क्लेम वगैरे असं काय आहे का?
आहे. आणि आपले प्रत्येक गावात मेडिकल कॅम्प असतात डॉक्टरचे सगळे असल्यामुळं, आणि प्रत्येक गावात मोफत आपण पेशंट तपासतो या वारीच्या काळात.
हां. बर बर, या डॉक्टर किती आहेत?
नव्वद टक्के डॉक्टरच आहे त्याच्यात.
बरं, जरा इथं थांबता का? मुलाखत देण्यासारखं कोण आहे का?
मीच ऐकलं.
जरा थांबता का एक दोन मिनिट? दोन दोन मिनिटं राहिले जरा फक्त. जरा इथं थांबा, दोन मिनिटं थांबा जरा बोला. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.